एक सभ्य चेहऱ्या आडचा एक असभ्य माणूस या महाराष्ट्राच्या राजकारणाला राजकारणाच्या राशीला आलेला आहे. त्या माणसाचं नाव आहे Devendra Fadnavis. मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन हजार चोवीस सालापासून एक सभ्य चेहऱ्या आडचा एक असभ्य माणूस या महाराष्ट्राच्या राजकारणाला राजकारणाच्या राशीला आलेला आहे. त्या माणसाचं नाव आहे Devendra Fadnavis. Devendra Fadnavis हा कधी मास लीडर नव्हता ना महाराष्ट्रातल्या पाच पंचवीस मतदारसंघावरती या माणसाची पकड आहे ना तिथं लोकप्रिय आहे. या माणसानं महाराष्ट्रामधलं राजकारणामधल्या सभ्य असभ्यतेच्या सर्व पातळ्या पातळ्यांचा एक खालचा दर्जा, खालचा कळस गाठलेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन हजार चोवीस सालापासून मिस्टर Devendra Fadnavis या माणसानं महाराष्ट्राच्या राजकारणातलं एथिक्स संपवलेलं आहे, व्हॅल्यू संपवलेलं आहे. ज्या भारतीय जनता पार्टीच्या अत्युच्च शिखरापर्यंत भारतीय जनता पार्टीला ज्या लोकांनी घेऊन गेले त्या माणसांना म्हणजे पक्षातल्याच प्रामाणिक माणसांना या माणसानं संपवलेलं आहे. चळवळीच्या नेत्यांना संपवलेलं आहे. राजू शेट्टींपासून, महादेव जानकरांपासून, सदाभाऊ खोतांपासून हर एक माणसाला या माणसानं संपवलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.